मराठी मनोरंजन विश्वात मानाचा समजला जाणारा Zee Chitra Gaurav पुरस्कार नुकताच पार पडला. दरवर्षी या सोहळ्यात मराठी कला विश्वात उत्तम कामगिरी करणाऱ्या चित्रपटाचा तसेच कलाकारांचा सन्मान करण्यात येतो. यावर्षी पुरस्काराच्या शर्यतीत फुलवंती, नवरा माझा नवसाचा 2, नाच गं घुमा हे सिनेमे होते. हा सोहळा टीव्हीवर प्रदर्शित झाल्यावर सगळ्या विजेत्यांची यादी प्रेक्षकांसमोर येईलच, पण त्याआधीच प्राजक्ता माळीने पोस्ट शेअर करत पहिल्यांदाच निर्मिती केलेला फुलवंती सिनेमाला या सोहळ्यात मिळालेला अभूतपूर्व यशाचा आनंद व्यक्त केला आहे. प्राजक्ता माळीचा फुलवंती सिनेमा 11 ऑक्टोबर 2024 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. या सिनेमाचं दिग्दर्शन स्नेहल तरडे यांनी केलं आहे. यामध्ये प्राजक्तासह गश्मीर महाजनी, क्षितिज दाते, निखिल राऊत यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. बॉक्स ऑफिसवर या सिनेमाला दमदार प्रतिसाद मिळाला आहे. प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळाल्यावर आता पुरस्कार सोहळ्यात देखील फुलवंतीने आपला ठसा उमटवला आहे. प्राजक्ताच्या फुलवंती सिनेमाने एक दोन नव्हे तर तब्बल 6 पुरस्कार जिंकले आहेत. पहिल्यांदाच निर्मिती केलेल्या सिनेमाला एवढं मोठं यश मिळाल्याचं पाहून प्राजक्ताने पोस्ट शेअर करत आनंद व्यक्त केला आहे. या सोहळ्याला अभिनेत्रीची आई देखील उपस्थित होती. The most natural performance of the year हा पुरस्कार देऊन यावेळी प्राजक्ताचा सन्मान देखील करण्यात आलं. या दरम्यान प्राजक्ताच्या या पोस्टवर नेटकऱ्यांसह मराठी कलाकारांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर प्राजक्ता माळीच्या फुलवंती चित्रपटाला मिळालेलं एवढं मोठं यश पाहून तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.